पावसाळ्यामध्ये ठेवा कोरडा गोठा, होईल फायदा तेवढाच मोठा. आला पावसाळा, पशुपालक बंधूंनो, आपलं आणि आपल्या पशुधनाचं आरोग्य सांभाळा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये गोठ्याची घ्यावयाची काळजी. पावसाळ्यामध्ये गोठ्यातील शेणखत काढून घ्यावं किंवा त्याचा एका बाजूला ढिगारा करून ठेवावा, जेणेकरून गोठ्यामध्ये दलदल किंवा चिखल होणार नाही. गोठ्यामधील छोट्या मोठ्या डागडुजा करून घ्याव्या, जसं की कुठे तार निघालेली असेल किंवा कुठे अँगल तुटलेले असतील किंवा शेडवरील पत्रा खराब झाला असेल. त्याचबरोबर गोठ्यातील विद्युत उपकरणे व्यवस्थित आहेत का याची काळजी घ्यावी, जसं की चॅप कटर, मिल्किंग मशीन, गोठ्यातील प्रकाश दिवे. गोठ्याच्या भोवतीला जर झाडे वाढली असतील तर त्याच्या फांद्या सवळून घ्याव्यात. त्याचबरोबर मुरघास, वाळलेला चारा व्यवस्थित झाकून ठेवावा व हवाबंद करून ठेवावा, जेणेकरून तो भिजून त्यामध्ये बुरशी वाढणार नाही. गोठ्यातील पाण्याच्या कुंड्या, खाण्याच्या गव्हाणी यांना प्रत्येक आठवड्याला चुना लावावा, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेवाळाची जास्त वाढ होते. त्याचबरोबर गोठ्यामध्ये जर मलमूत्र वाहण्यासाठी ड्रेनेज असतील तर ते व्यवस्थित साफ करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गोठ्यामध्ये गोचीड व बाह्यपरजीवी नियंत्रणासाठी फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गोठ्यामध्ये इयम किंवा चुना मारावा. त्याचबरोबर पशूंना लसीकरण व जंत निर्मूलन करून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या गोठ्यामध्ये करा आणि आपलं आणि आपल्या पशुधनाचं आरोग्य हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्वस्त आणि मस्त ठेवा. धन्यवाद. गोविंद डेअरीकडून जनहितार्थ जारी.